नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे नवरात्र स्पेशल थालीपीठ बनवत आहे आणि ते खूप वेगळ्या पद्धतीने. आणि हे कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती कढईमध्ये 1 कप साबुदाणा मी भाजून घेतलेला आहे, अगदी 1-2 मिनिट. त्यातच 1 कप भगर घालून घेतली आहे आणि भगरसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर 1-2-3 मिनिट आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व साबुदाणा आणि भगर भाजून घ्यायची आहे. तर बघा, इथे भगर आता भाजून झालेली आहे. एका ताटामध्ये भगर आपल्याला काढून घ्यायची आहे आणि भगर आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असे हे थालीपीठ होतात आणि आता नवरात्र आहे, तर नवरात्र स्पेशल काहीतरी बनवायलाच पाहिजे ना. तर मी इथे थालीपीठ बनवत आहे आणि तेही वेगळ्या पद्धतीने खूप टेस्टी होतात. तर नक्कीच बनवून बघा, खूप छान होतात. तर बघा, आता आपलं हे थंड झालेलं आहे. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 5-6 पानं कढीपत्त्याची घेतलेले आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर कढीपत्ता आलं तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. हे बारीक वाटून घ्यायचं आहे आता आपल्याला. बघा, इथे आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपलं साबुदाणा आणि भगर पण आपल्याला दळून घ्यायची आहे. ते व्यवस्थित थंड झालेलं आहे. अगदी आपण जसं पीठ असतं त्या पद्धतीने आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने असं आपल्याला ही भगर आणि साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. तर बघा, आता हे वाटून पण झालेलं आहे आपलं. खूप सुंदर होतात ते, नक्कीच ट्राय करा. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरं आणि आपण जे वाटण केलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि 1-2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला मीडियम फ्लेमवरती. खूप सुंदर थालीपीठं होतात, नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन आणि पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यामध्ये ना आता आपल्याला 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे बघा, आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि नंतर आपल्याला ह्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची बरं का. तर बघा, इथे आपल्या पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. त्यानंतर थोडासा गॅस कमी करून आपल्याला यामध्ये जे साबुदाणा आणि भगरचं पीठ आहे ते पीठ घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं भरभर हलवून घ्यायचं आहे. बघा, एकदम पटापट आपल्याला मिक्स करायचं आहे.
बघा, ते पिठाने सर्व पाणी असं शोषून घेतलं आहे आणि त्यानंतर 2 मिनिट झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे 2 मिनटं झाली आहे. 2 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला एका ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतं आहे. तुम्ही असं जर करून ठेवलं ना तरी चालतंय बरं का, म्हणजे तुम्ही फ्रीजमध्ये करून असं ठेवू शकता आणि त्यानंतर जे पाहिजे तेव्हा आपल्याला ते मळून आणि त्याचे थालीपीठ बनवू शकता. आणि हे पीठ ना आपल्याला गरम असताना तर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला परत करायचं असेल त्यावेळेस थोडंसं त्याला गरम पाण्याचा हात लावून आणि थापून घ्यायचे थालीपीठ. तर आता हे पीठ मळून झाले. त्यानंतर स्वच्छ कापडावरती आपल्याला थालीपीठ असे या पद्धतीचे थापून घेऊन भाजून घ्यायचे आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व करायचे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.